पालिकेला टेंडर घोटाळा आणि तीनशे सदतीस कोटींच्या बेहिशोबी कारभारानं कुरतडलं असतानाच आता पालिकेच्या मुख्यालयाला वाळवीनं पोखरल्याची धक्कादायक बाब उघडकीस आली आहे. वाळवीची लागण रोखण्यासाठी दोन हजार अठरा नंतर पालिकेनं कोणतेही प्रयत्न न केल्यानं मुख्यालयातील फर्निचरसह विविध भागातील महत्त्वाच्या फायलींचीही वाळवीनं घास घेण्यास सुरुवात केली आहे. त्यामुळे खडबडून जाग आलेल्या प्रशासनानं साफसफाईसाठी तातडीनं अठरा लाख त्र्याण्णव हजार रुपयांचा प्रस्ताव तयार केला आहे. ठाणे महापालिकेत गेल्या तीन वर्षांपासून प्रशासकीय राजवट सुरू आहे. त्यातच पालिकेच्या तिजोरीत खडखडाट झाला असून वाळवी प्रतिबंधात्मक उपाययोजनेसाठी प्रशासनाकडे पैसे नसल्यानं मुख्यालय इमारत परिसर आणि कार्यालयामध्ये वाळवी, घुशी तसंच इतर कीटकांचा प्रादुर्भाव वाढला असल्याची माहिती वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिली. प्रत्येक दोन वर्षांनंतर कीटकनाशक मोहीम राबवली जाते. मात्र गेल्या वाळवी लागू नये म्हणून गेल्या आठ वर्षात प्रतिबंधात्मक उपाययोजनाच करण्यात आली नसल्याची धक्कादायक बाब समोर आली. मुख्यालय इमारतीमधील अनेक विभागांमार्फत वाळवी रोखण्यासाठी लवकरात लवकर उपाययोजना करावी अशी मागणी कर्मचाऱ्यांकडून करण्यात येते. सद्यस्थितीत फर्निचर, भिंती, छत आणि महत्त्वाच्या नस्तींना वाळवीचा प्रादुर्भाव झाल्यामुळे वस्तू सडत असल्याचं प्रशासनाच्या निदर्शनास आलंय. दरम्यान गेल्या काही वर्षात मिंदे गटाची सत्ता असलेल्या ठाणे महापालिकेत तीनशे सदतीस कोटींचा फुटलेला बेहिशोबी बॉम्ब तसंच टेंडर घोटाळ्यात काही बडे मासे अडकण्याची शक्यता असल्यानं हे वाळवीचं भूत उठवून काही महत्त्वाच्या फाईल्स गायब करण्याचा डाव तर नाही ना, अशी चर्चा सुरू आहे. लेखापरीक्षणाचा हिशोब लागत नसल्याची चर्चा सुरू असतानाच टेंडर घोटाळ्यांनी बदनाम झालेल्या पालिकेचं बिंग फुटू नये म्हणून प्रशासनानं वाळवीचं भूत उभं तर केलं नाही ना, अशी चर्चा आता दबक्या आवाजात सुरू आहे.